धुळे शहरातील मुख्य रस्त्यांवर मोठ्या प्रमाणात किरकोळ भाजी विक्रेते ठाण मांडून बसले होते यांच्या विरोधात शहर वाहतूक शाखा महानगरपालिका यांनी संयुक्त कारवाई करत हे हटवण्यात आले होते याबाबत गेल्या दोन दिवसांपूर्वी भाजीपाला विक्रेता आणि पोलीस तसेच महापालिका प्रशासन यांच्यात वाद निर्माण झाला होता त्यानंतर विक्रेत्यांनी महापालिकेवर विराट मोर्चा काढला होता संदर्भात जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार भाऊ रावल यांनी फेरीवाले तसेच मुख्य रस्त्यांवर बसणाऱ्या भाजीपाला लवकरच बैठक घेऊन तोडगा काढणार असं आश्वासन दिले धुळे धुळे जिल्ह्यामधले जिल्ह्याच्या आजूबाजू धुळे ग्रामीणमध्ये कापडणे या सगळ्या साखरी या सगळ्या परिसरात आता मोठ्या प्रमाणात भाजी लावणारे आमचे शेतकरी फळभाजी लावणारे मोठ्या प्रमाणात शेतकरी आणि ते शेतकरी आपल्या शहरामध्ये विविध ठिकाणी भाजीपाला विकायला येत असतात काही ठिकाणी ट्रॅफिकची काय अडचण झाली काय ॲक्सिडंट झाली आणि या माध्यमातून काही वाद निर्माण झाले परंतु सगळ्यांची सोय झाली पाहिजे ज्यावेळेस आम्ही एक नवीन धुळ्याचा संकल्पना आपल्या मनामध्ये आहे ते आमचे भाजी विक्रेत्यासुद्धा आमच्या जवळचे जात सुद्धा बसण्याची सुंदर अशी व्यवस्थित जागा असली पाहिजे त्याच्यासाठी मनपाला विशेष लक्ष देऊन मी जागा ही शोधायला आणि ते सगळीकडे बसू शकतील अशी व्यवस्था केली बसण्याबरोबर आलेले जे हजारो लोक आहेत ना धुळे शहर फार मोठं शहर आहे लाखो लोकं इथे राहतात ज्यावेळेस संध्याकाळी किंवा सकाळी भाजीपाला घेण्यासाठी येतात मग तिथे रस्त्यावर पार्किंग मग ट्रॅफिक जॅम हा सर्व विषय होत असतो आणि मग हे सगळं सुरळीत करण्यासाठी आमचा प्रयत्न आहे आपले परदेशी साहेबांच्या नेतृत्वाखाली या सगळ्या संघटनेने आंदोलन केलं आहे त्या संघटनेशी आमचं बोलणं चालू आहे जिल्हा प्रशासन बसून याच्यामधनं मार्ग काढेल आणि शंभर टक्के त्याच्यातून मार्ग निघेल